अरे बघता बघता डोळ्यासमोर तो bibtya घेऊन गेला. एक बाप हतबल झाला. ते म्हणतायत आचारसंहिता चालू आहे, आम्ही खाली येणार नाही. बिबटे काय आचारसंहिता पाहून हल्ले करतात काय? असुरक्षित आपल्याला आपल्याच भागामध्ये वाटायला लागलेला आहे. फॉरेस्ट अधिकारी तर असे आहेत की यांना bibtya कसा पकडायचा त्याचं पण ट्रेनिंग नाही. आज एकट्या संगमनेर तालुक्यामध्ये शंभर दीडशेच्या वर बिबट्यांची संख्या झालेली आहे. म्हणजे पिंजऱ्यांची संख्या वाढवली पाहिजे. कोणी जर bibtya पकडायला गेला तर कायद्याने त्याला कोणती अडचण येता कामा नये. शेतकऱ्याला देखील आता तुम्हाला सक्षम करावं लागणार आहे, त्याला देखील तुम्हाला ताकद द्यावं लागणार आहे. सरकार मात्र या बाबतीमध्ये अत्यंत उदासीन आहे, ज्याच्यामध्ये नसबंदी हाच एकमेव पर्याय आहे. ज्या ज्या परिवारांवर बिबट्यांचे हल्ले होतात त्या त्या परिवारांना न्याय देण्याचं काम देखील सरकारने केलं पाहिजे. असा या बिबट्यांचा बंदोबस्त केलाच पाहिजे. सिद्धेश कडलक या सहा वर्षाच्या मुलाला आपल्या घरच्यांच्या देखत, आईबापांच्या देखत बिबट्याने ज्या पद्धतीने उचलून घेऊन गेला आणि त्या पद्धतीने एक दहशत आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये तयार झाली. आता इथं कोटकरताईंनी सांगितलं तसं दोन महिलांचं इथं फोटो आहेत. शेतात काम करणाऱ्या महिला असतील, अंगणामध्ये खेळणारे लहान लहान मुलं असतील, छोटे जनावर असतील, कुत्रे असतील, शेळ्या असतील, या तर ठेवल्याच नाही. परंतु आज अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की संध्याकाळी कामावरून परत जाताना देखील लोक आता घाबरायला लागलेले आहेत. मुलं अंगणामध्ये पूर्वी खेळायचे, गावभर फिरायचे, आज ती परिस्थिती राहिलेली नाही. असुरक्षित आपल्याला आपल्याच भागामध्ये वाटायला लागलेलं आहे आणि म्हणून हे जे बिबट्याचं प्रकरण आता वाढत चाललेलं आहे याचा तातडीने शासनाने बंदोबस्त केला पाहिजे. यासाठी आज हा जन आक्रोश मोर्चा आपण या ठिकाणी काढलेला आहे. रोज घटना घडतायत, रोज कुठेतरी bibtya दिसतोय, रोज कोणावर तरी हल्ला करतोय. काही जण नशीबवान असतात ते वाचून जातात, काही जण नसतात ते त्याच्या तावडीत सापडतात. आणि एका बाजूला ही परिस्थिती निर्माण होत असताना सरकार मात्र या बाबतीमध्ये अत्यंत उदासीन आहे. आता आम्ही इथं मोर्चा आलेला आहे, एवढ्या माता भगिनी आलेल्या आहेत, एवढे लोक आलेले आहेत, हजाराच्या संख्येने लोक इथं गोळा झालेले आहेत. या महिला कधी कोणत्या मोर्चाला येत असतात का? या महिला आज या ठिकाणी आलेल्या आहेत कारण तो प्रश्न गंभीर आहे. परंतु अजूनही आमच्या शासनाचे जे वर बसलेले प्रतिनिधी आहेत त्यांना त्याची जाणीव नाही आहे. ते म्हणतायत आचारसंहिता चालू आहे, आम्ही खाली येणार नाही. बिबटे काय आचारसंहिता पाहून हल्ले करतात काय? असे काहीतरी चुकीचे कारण देऊन प्रशासन हे कायम पळवाट काढण्याचं काम करतं. फॉरेस्ट अधिकारी तर असे आहेत की यांना bibtya कसा पकडायचा त्याचं पण ट्रेनिंग नाही आणि पकडल्यावर कंटाळवाना करून एखादा किलोमीटर कुठेतरी लांब जातात आणि कोपऱ्यात तो bibtya सोडून देतात. या गावचा bibtya त्या गावामध्ये जातो. बिबट्यांना त्यांना ठरवून दिलेला आहे का bibtya जर पकडला तर तो bibtya प्रवण क्षेत्र जे असेल तिथंच नेऊन सोडला पाहिजे. जुन्नर असेल किंवा बाकी ठिकाणी त्यांच्यासाठी एक खास अशी व्यवस्था केलेली आहे, त्या ठिकाणी ते बिबटे सोडले पाहिजे. मात्र हे करत नाही. हे चन्नापुरीच्या घाटापर्यंत जातात, कर्याच्या घाटापर्यंत जातात आणि तिथं हे बिबटे सोडून देतात. ते बिबटे परत दुसऱ्या दिवशी आहे त्या ठिकाणी परत पोहोचतात. आता सरकारने सांगितलं की आम्ही त्यांच्यासाठी एक कोटीच्या शेळ्या जंगलात सोडणार आहे. मुळात आता बिबटे जंगलात राहिलेलेच नाहीयेत.
bibtya आमच्या शेतामध्ये आहे, bibtya आमच्या ऊसामध्ये आहे, bibtya आमच्या घासामध्ये आहे. आणि मग हे शेळ्या तिथं जंगलामध्ये सोडून हे सरकार नेमकं करणार काय? एक कोटीच्या शेळ्या किती लाखाला विकत घेतील आणि काय करतील सांगता येत नाही. कदाचित शेळ्याचा नवीन घोटाळा काही दिवसांनी बाहेर आल्याशिवाय राहणार नाही. मागच्या दोन वर्षापासून सातत्याने आम्ही सरकारला विनंती करतोय का बिबट्यांची नसबंदी तुम्ही करा, याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आज एकट्या संगमनेर तालुक्यामध्ये शंभर दीडशेच्या वर बिबट्यांची संख्या झालेली आहे. आता हे बिबटे जे आहेत ते मारायचे जरी ठरवले तरी इतकं सोपं काम नाहीये. अशा परिस्थितीमध्ये दोन प्रकारच्या उपाययोजना करणं गरजेचं आहे. एक दीर्घकालीन उपाययोजना करणं गरजेचं आहे, ज्याचा परिणाम आपल्याला वर्ष दोन वर्षांनी बघायला भेटेल, ज्याच्यामध्ये नसबंदी हाच एकमेव पर्याय आहे. त्यासाठी मी स्वतः केंद्रीय वनमंत्री भूपेंद्र यादव यांना मागच्या वर्षी जाऊन भेटून आलो. त्यांना सांगितलं की बिबट्याची वस नसबंदी करण्याची तुम्ही परवानगी द्या. त्यांनी सांगितलं का bibtya हा शेड्यूल वन मधला प्राणी आहे. शेड्यूल वन मधला प्राणी म्हणजे दुर्मिळ प्राणी आहे. तो दुर्मिळ असल्यामुळं त्याला मारता येत नाही, त्याची नसबंदी करता येत नाही आणि त्यांनी जर कायद्याने जर त्याची संख्या कमी झाली तर आम्ही अडचणीत येऊ. मी त्यांना सांगितलं पूर्ण देशामध्ये कदाचित bibtya तुमचा दुर्मिळ असेल, पण आमच्या महाराष्ट्रामध्ये आणि आमच्या जिल्ह्यामध्ये आणि आमच्या तालुक्यात आता bibtya हा गल्लोगल्ली दिसायला लागलेला अशी परिस्थिती आहे. त्यामुळे याची नसबंदी झाली पाहिजे याची मागणी केली. त्यांनी सांगितलं की राज्य शासनाने जर तसा प्रस्ताव पाठवला तर आम्ही ती मान्य करू. आम्ही पण पाठपुरावा करून राज्य शासनाला प्रस्ताव पाठवायला लावला आणि मागच्या आठवड्यामध्ये त्याच्या नसबंदीसाठी प्रायोगिक तत्वावर परवानगी जुन्नर आणि सगळ्या परिसरामध्ये मिळाली. परंतु नसबंदी जरी झाली तरी त्याचा परिणाम दिसायला आपल्याला वर्ष दोन वर्ष लागणार आहे आणि म्हणून तातडीचे उपाययोजना देखील करणं गरजेचं आहे. त्या तातडीच्या उपाययोजनांमध्ये सगळ्यात पहिलं तर वन खात्याच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी स्पष्ट सूचना दिल्या पाहिजे का जर bibtya पकडला तर तो bibtya इथं न सोडता जिथं बिबट्याचं क्षेत्र आहे तिथंच तो सोडला पाहिजे, तो या वस्तीतून त्या वस्तीमध्ये सोडता कामा नये. दुसरी गोष्ट म्हणजे पिंजऱ्यांची संख्या वाढवली पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे जर शेतकरी असेल किंवा कोणी जर bibtya पकडायला गेला तर कायद्याने त्याला कोणती अडचण येता कामा नये. नाहीतर bibtya पकडला तुम्ही तर तीन वर्षाचा कारावास आहे कायद्याने. त्यामुळे शेतकरी bibtya पकडू पण शकत नाही. त्याच्यामुळे कायद्यातून त्याला ती सुटका मिळाली पाहिजे. जो नरभक्षक bibtya असेल त्याला मारायची परवानगी मिळाली पाहिजे. जे शेतकरी बांधव आमचे त्या ठिकाणी स्वसंरक्षणासाठी त्यांना बंदुकीचे लायसन त्या ठिकाणी दिले पाहिजे, जेणेकरून हे जे जंगली प्राणी आहेत या प्राण्यांपासून मग तो bibtya असो किंवा रानडुक्कर असो कोणत्याही प्राण्यापासून आपल्या शेतकऱ्याचा बचाव झाला पाहिजे. यासाठी शेतकऱ्याला देखील आता तुम्हाला सक्षम करावं लागणार आहे, त्याला देखील तुम्हाला ताकद द्यावं लागणार आहे आणि म्हणून हे सगळ्या उपाययोजना सरकारने केल्या पाहिजे. त्याचबरोबर आज आमच्या इथं कडलग नावाचा सिद्धेश कडलग नावाचा सहा वर्षाचा मुलगा, एकुलता एक मुलगा आहे त्याचा, एकुलता एक मुलगा आहे. सहा वर्ष तो मुलगा त्याच्या समोर लहानाचा मोठा झाला.
बापाने स्वप्न पाहिलं असेल की पोरगा मोठा होईल, त्याला चांगलं शिक्षण देऊ, शिकल्यानंतर तो कमवता होईल, माझं पण काळजी घेईल, माझ्या परिवाराची काळजी घेईल. अरे बघता बघता डोळ्यासमोर तो bibtya घेऊन गेला. एक बाप हतबल झाला, काही करू शकला नाही. या बापाच्या मागं देखील सरकारने ठामपणे उभं राहिलं पाहिजे अशी देखील आमची मागणी आहे. या परिवाराला न्याय दिला पाहिजे. ज्या ज्या परिवारांवर बिबट्यांचे हल्ले होतात त्या त्या परिवारांना न्याय देण्याचं काम देखील सरकारने केलं पाहिजे असं आमचं ठाम मत आहे. हे सरकार जे आहे ते संवेदनशील असलं पाहिजे. बिबटे आणि मानव, आता काही लोक ज्यावेळेस मी बिबट्यांची नसबंदीची मागणी केली तेव्हा मला खूप लोकांनी त्या ठिकाणी माझ्यावर टीका केली. मला म्हणले तुम्ही झाडं तोडले, जंगल तोडले, तुम्ही त्या प्राण्यांच्या क्षेत्रामध्ये जातायत म्हणून प्राणी तुमच्यावर हल्ले करतायत. अहो आता ते काय बिबटे काय जंगलातले राहिले का? त्यांना शिकार करून मारायची सवय आहे का? त्यांना सवय नाही. त्यांना आता सगळ्या सोप्या गोष्टींची सवय झालेली आहे आणि म्हणून हे बिबट्यांची संख्या पण वाढतीये आणि त्यांना सहज काय भक्ष्य मिळेल त्याच्याकडे त्यांचं लक्ष राहिलेलं आहे. आणि म्हणून हे बिबटे तातडीने कडक कारवाई करून या बिबट्यांचा बंदोबस्त केलाच पाहिजे, नाहीतर अन्यथा पुढच्या काळामध्ये उग्र असं आंदोलन हे शेतकरी करतील. इथं आता गोवंश हत्याबंदीच्या बाबतीमध्ये कोणीतरी सांगितलं की आपण भाकड जनावरांच्या, आपण भाकड गायी ज्या आहेत त्या विकायला बंदी आहे, त्या शेतकरी सांभाळू शकत नाही. गोरे होतात, गोरे आपण सांभाळू शकत नाही, ते गोरे आपण कुठेतरी जंगलामध्ये किंवा घाटामध्ये नेऊन सोडतो. आज संगमनेर एकट्या तालुक्यामध्ये दिवसाला दोनशे अडीचशे गोरे जन्माला येत आहेत, दोनशे अडीचशे. आणि ते गोरे तिथं जर सोडले तर ते गोरे सुद्धा त्या ठिकाणी टिकत नाही अशी परिस्थिती आहे. बिबटे सुद्धा त्यांना काही करत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी ज्या आहेत याचा सरकारने काळजी घेतली पाहिजे, कारण या शेतकऱ्याच्या जनमानसावर आज परिणाम झालेला आहे. आमच्याकडे जनावरांची संख्या संगमनेर तालुक्यात खूप मोठी आहे. नऊ लाख लिटर दूध रोज संगमनेर तालुक्यामध्ये तयार होतं. एक लाख सत्तर हजार गायी संगमनेर तालुक्यामध्ये आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने इथं बिबट्यांची संख्या वाढत चालली. ऊसाची शेती आणि दुधाचं उत्पादन याच्यामुळं बिबट्यांची संख्या आपल्याकडं खूप मोठ्या प्रमाणावर वाढते, त्याला खाद्य मिळतं. आणि म्हणून सरकारने विशेष करून संगमनेर सारख्या तालुक्यामध्ये उपाययोजना केल्या पाहिजे, बिबट्यांचा बंदोबस्त केला पाहिजे. ते शहरामध्ये पण यायला लागले, ग्रामीणवाल्यांना शहरावाल्यांना वाटत असेल का आमच्याकडे येत नाही, असं काही नाही. जसं जसं शहर वाढत चाललेलं आहे तसं तसं bibtya आता शहरामध्ये यायला लागलेले आहे. आणि काही तो तो दिवस पण दूर राहणार नाही की आपल्या शहरामध्ये सुद्धा बिबटे हल्ले करणार.
आणि म्हणून या बिबट्यांचा तातडीने बंदोबस्त झाला पाहिजे, ही आमची सरकारकडे मागणी आहे. वन खात्याच्या अधिकाऱ्यांवर देखील स्पष्ट सूचना देऊन आमचं म्हणणं आहे का त्यांनी देखील याच्यामध्ये गांभीर्याने केलं पाहिजे. त्यांनी देखील bibtya पकडल्यानंतर कंटाळा करता कामा नये, त्यांनी कंटाळा करून शेजारी तो bibtya सोडता कामा नये. त्यांनी जे पीड-, पीडित परिवार असेल त्याला न्याय देण्याचं काम तातडीने केलं पाहिजे. आणि ही सगळ्या गोष्टी घेऊन निवेदन देण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. माझी प्रांत अधिकाऱ्यांना विनंती आहे की त्यांनी तातडीने खाली यावं आणि हे निवेदन त्या ठिकाणी घ्यावं, कारण याचा आणि आचारसंहितेचा काही संबंध नाही. आचारसंहिता ही निवडणुकीसाठी असते, हा निवडणुकीचा मुद्दा नाही. आणि विनाकारण काहीतरी कारण सांगून त्यांनी प्रशासनाने आम्हाला वेठीस धरू नये. जोपर्यंत प्रांताधिकारी खाली येत नाही तोपर्यंत इथून एकही माणूस हलणार नाही, असं मी या निमित्ताने सांगतो. आम्ही इथंच बसून राहणार आहे. आणि त्यांना जर वाटत असेल का आचारसंहिता आहे, त्यांनी त्यांच्या वरिष्ठांची परवानगी घ्यावी, परंतु इथून आम्ही हलणार नाही म्हणजे नाही.